नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता गुरुजी हे जानकीला देवीसमोर म्हणतात की तुला हे कडक निर्जली व्रत करावंच लागेल. ते ऐकून लगेचच जानकी म्हणते की हो, मी हे निर्जली व्रत करीन, जोपर्यंत आमचे नाना बरे होत नाही तोपर्यंत मी जे काही करायचं ते सगळं करेन, असे म्हणत आता लगेचच जानकीने तिच्या हातात दिवा धरलेला असतो आणि दिवा धरत आता देवीसमोर जानकी ते व्रत करायला तिने तयारी दाखवलेली असते. त्यानंतर आता गुरुजी हे जानकीला देवी भोवती 108 प्रदक्षिणा घालायला सांगतात. तर ठीक आहे असे म्हणत आता जानकी देवी आईच्या भोवती 108 प्रदक्षिणा घालत असते. इकडे आता नाना हे हॉस्पिटलमध्ये असतात. तर आता काचेतून सारंग आणि शेरू नानांना बघत असतात. तेव्हा आता लगेचच शेरू म्हणते की जानकी वहिनीने नानांना ढकललं, हे कसं शक्य आहे आणि ऐकायला सुद्धा ते वाईट वाटतंय. तेव्हा आता सारंग म्हणतो की तुझं खरं आहे, पण हे सत्य आहे. तेव्हा आता शेरू म्हणते की आपण पोलिसात तक्रार करायला हवी. तर सारंग म्हणतो की नाही नाही, अगं आईने सक्त ताकीद दिली, त्याचं काय आहे ना, आपलं हे घरातलं गाराणं गावात चव्हाट्यावर यायला नको म्हणून आईने पोलिसात तक्रार करायला नकार दिला. तेव्हा शेरू म्हणते काय बोलतोयस तू? तर सारंग म्हणतो की हो, पण तेवढ्यात इन्स्पेक्टर तिथे आलेले असतात आणि इन्स्पेक्टर तिथे येत आता ऋषिकेश समोर येत म्हणतात की कशी आहे नानांची तब्येत आता? तेव्हा आता सगळेजण इन्स्पेक्टरला बघतात. तर सुमित्रासुद्धा उठून उभी राहिलेली असते. इन्स्पेक्टर म्हणतात की हे बघा, मी तुम्हाला इथे त्रास देण्यासाठी आलो नाही, पण मला जी माहिती मिळाली ना त्या माहितीनुसार नानांचा अपघात झाला नसून नानांचा घात झाला आहे. ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. इन्स्पेक्टर म्हणतात की हे बघा, नाना पायरीवरून घसरून पडलेले नाही आहेत, तर पाठीमागून त्यांना कोणीतरी ढकललंय आणि असे जर असेल तर ही पोलीस केस ठरते. तेव्हा खरं काय ते सगळं तुम्ही सविस्तर सांगा, असे इन्स्पेक्टरचे बोलणे ऐकताच आता सगळेजण इन्स्पेक्टरकडे बघू लागतात. तर इकडे जानकी ही देवीला प्रदक्षिणा मारत असते. इकडे आता इन्स्पेक्टर हे ऋषिकेश समोर बोलतात की जेव्हा हे सगळं घडलं, हे घडत असताना पाठीमागून त्यांना कोणीतरी ढकललं आणि हे सगळं घडताना त्यांना कोणी बघितलं का? तेवढ्यात आता सुमित्रा म्हणते की नाही नाही, कुणीच नाही बघितलं. सुमित्रा म्हणते की नानासाहेब रणदिवे पायरीवरून पाय घसरून पडले इन्स्पेक्टर साहेब, तेव्हा तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली. तर आता इन्स्पेक्टर हे ऋषिकेशकडे बघू लागतात. तेवढ्यात आता ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते की नाही इन्स्पेक्टर साहेब, नाना पायरीवरून पडले आणि ओरडले ना, त्याच वेळेस त्यांच्या आवाजाने आम्ही सगळेजण बाहेर आलो, तर आम्हाला नाही वाटत की कोणी नानाला ढकललं म्हणून. तर आता ऐश्वर्या म्हणते की पण तुम्हाला हे कोणी सांगितलं, कोण होता तो? तर इन्स्पेक्टर म्हणतात की तो नाही, ती आम्हाला एका बाईचा फोन आला होता आणि तिने आम्हाला हे सांगितलं. तेव्हा ते ऐकून आता पुन्हा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता ते ऐकून ऐश्वर्या सुमित्राला म्हणते की आई, अहो ती बाई कोण असेल? तर इन्स्पेक्टरसुद्धा आता त्यांच्याकडे बघत असतात. तर इकडे जानकी आता देवीला प्रदक्षिणा घालण्याचे तिचे काम चालूच तिने ठेवलेले असते. देवीला नमस्कार करत जानकी म्हणते की जोपर्यंत माझे नाना बरे होत नाही तोपर्यंत मी हा निर्जली उपवास करेनच आणि तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही खाणार नाही आणि पाण्याचा एक थेंबही पिणार नाही. आता देवीसमोर हात जोडत जानकी म्हणते की देवी, सांगितल्याप्रमाणे मी हे निर्जली व्रत पूर्ण करीनच. तेवढ्यात गुरुजी उठून उभा राहतात आणि म्हणतात की पुरी, तू चांगली सुरुवात केलीस आणि हा अंगारा घे आणि नानांच्या कपाळी लाव. देवी आई तुझ्या नानांना लवकर आणि निश्चित बरं करतील. तेव्हा आता लगेचच जानकीने तो अंगारा आपल्या हातात घेतलेला असतो. इकडे आता तो अंगारा घेऊन देवी आईच्या पाया पडत जानकी आता तिथून निघालेली असते. इकडे आता ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला एका स्त्रीच्या आवाजात कॉल आला होता, म्हणजे तो ही बातमी नक्कीच आपल्या घरातून कुणीतरी तुम्हाला दिली असेल, पण मी तर अजून तुमच्या समोरच आहे आई. तेव्हा हे नक्की यांना कोणी सांगितलं असेल आणि तो फोन कोणी केला असेल? तेवढ्यात इकडे तिकडे बघत ऐश्वर्या म्हणते की पण जानकी वहिनी कुठे? तर आता पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात की त्यासुद्धा इथे दिसत नाही, कुठे आहेत त्या? तर तेवढ्यात आता जानकी पाठीमागून तिथे ऋषिकेश शेजारी उभी राहते. तर आता इन्स्पेक्टर जानकीला म्हणतात की नानासाहेबांना पाठीमागून कोणीतरी ढकललं याचा आम्हाला फोन आला होता, तुम्ही केला होतात का तो? ते ऐकून आता जानकी म्हणते की नाही इन्स्पेक्टर साहेब, मी नव्हता केला तुम्हाला कॉल. तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणतात की कोणीतरी दुसरं असेल, पण मी तुम्हाला एक सांगतो, नानासाहेब जर खरंच पायरीवरून पडले असतील तर मग चौकशी करण्याचे काही प्रश्नच येत नाही. तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणतात की काही जरी कंप्लेंट असेल तर कळवा आम्हाला, येतो आम्ही, असे म्हणत इन्स्पेक्टर निघून जातात. त्यानंतर आता इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते की हे सगळं काय आहे आणि इन्स्पेक्टरांना कोणी बोलावलं? तर ऋषिकेश म्हणतो की माहीत नाही कोणी फोन केला होता. तेवढ्यात आता सुमित्रा म्हणते की पण तू कुठे गेली होती जानकी? तर आता जानकी म्हणते की नानांसाठी नवस करायला मी देवीच्या मंदिरात गेले होते. ते ऐकून आता पुन्हा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते की म्हणजे मंदिरातून येत असताना तुम्ही फोन केला का जानकी वहिनी? तर आता जानकी म्हणते की मी कशाला कॉल करू? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की खरं बोलताय का तुम्ही? तर जानकी म्हणते की ऐश्वर्या, मी नेहमीच खरं बोलते आणि तुझ्यासारखं खोटं बोलायची मला सवय नाही आहे. जानकी म्हणते की आणि खरं काय ते लवकरच समोर येईलही. तर ऐश्वर्या म्हणते की ते तर माझ्या समोरच आहे, कारण मी माझ्या डोळ्यांनी ते बघितलंय. तेव्हा आता खरं काय आहे ना ते मला चांगलंच ठाऊक आहे.
ऐश्वर्या म्हणते की जानकी वहिनी, तुम्ही कितीही नवस करा, कितीही देवाच्या पाया पडा, पण नानासाहेबांना तुम्हीच ढकललंय हे सत्य आहे आणि तेच सत्य राहणार. तेव्हा आता ऐश्वर्याला जानकी म्हणते की बस ऐश्वर्या, अगं किती वेळा खोटं बोलशील. तेवढ्यात सुमित्रा आता दोघींना गप्प करत म्हणते की अगं काय तुम्हाला भान आहे की नाही, हॉस्पिटल आहे हे, किती भांडताय तुम्ही. इकडे आता सुमित्रा म्हणते की ते अजूनही शुद्धीत आले नाही याचा मला जेवढा त्रास होतोय ना त्याच्यापेक्षा जास्त त्रास मला तुमच्या भांडणाचा होतोय. समजत नाही आहे का आणि तुम्हाला भान नाही आहे का तुम्ही इथे हॉस्पिटलमध्ये आहात म्हणून. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की तुम्ही याचं तरी भान ठेवा आणि जानकी तू मोठी आहेस ना, तुला तर आजकाल सध्या काही ते भानच नसते. तेव्हा आता जानकीसुद्धा सुमित्राकडे बघू लागते. आणि आता लगेचच सुमित्रा ऋषिकेश सारंगला म्हणते की अरे सांभाळा तुमच्या बायकांना. आणि आता सुमित्रा रागाने तिथून निघून जाते. तेव्हा आता आणि आता इकडे सुमित्राकडे आणि जानकीकडे बघत ऐश्वर्या विचार करते की पोलिसांना फोन केला मी आणि संशयाची सुई दाखवली जानकी वहिनीकडे. तेव्हा आता जानकी, तू जेवढा आईसमोर विश्वास कमवायला जाशील ना तेवढाच मी तुझा विश्वास आता गमावून तुला निस्तनाबूत करील. इकडे आता नानासाहेब रणदिवे हाय हाय, नानासाहेब रणदिवे कुठंय असं आता घोषणा देत आता गावातील लोक नानासाहेबांच्या घरी आलेले असतात. दरवाजात येताच आता बबन पुढे येतो आणि म्हणतो की ए थांबा थांबा, काय करताय, नानासाहेब घरात नाही आहे, ते पायरीवरून पडले तेव्हा सगळेजण हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत. तर ते लोक ऐकायला तयार नसतात. ते म्हणतात की नानासाहेब मरो किंवा जगो आम्हाला काही घेणं नाही, पण ऋषिकेश रणदिवे कुठे आणि ताबडतोब आम्हाला आमचे सगळे पैसे पाहिजे. तेव्हा आता लगेचच बबन म्हणतो की पण माहीत नाही ना तुम्ही आता कोणत्या प्रसंगी हे बोलताय आणि प्रसंग काय आहे. तर ते लोक म्हणतात की आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही आणि तू फक्त आम्हाला हॉस्पिटलचा पत्ता सांग, तिकडेच जातो आम्ही. तर आता बबनसुद्धा कावरा बावरा झालेला असतो. एक माणूस म्हणतो की गुमान बोला ना, सांगतो की काय नाही तर तुला फासावर लटकू. तर घाबरतच बबन म्हणतो की त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तर ते लोक एकमेकांशी बोलत म्हणतात की चला रे सिटी हॉस्पिटलमध्ये. इकडे आता ऋषिकेश हा हॉस्पिटलमध्ये जानकीकडे येतो आणि जानकीसमोर पाण्याचा ग्लास धरतो. तेव्हा आता जानकी म्हणते की अहो ऋषिकेश, नानांसाठी मी निर्जली उपवास धरला तेव्हा मी पाण्याचा थेंबही पिणार नाही. ते ऐकून आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ जानकी, आता तू नानांसाठी एवढं करते मला माहिती आहे, तरीसुद्धा आई तुलाच बोलली. तर आता जानकी म्हणते की अहो ऋषिकेश, आईच बोलल्यात ना, तुम्ही काय एवढं मनाला वाटून घेता.
तेवढ्यात आता इकडे ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये असताना गुलाबचा ऋषिकेशला कॉल येतो आणि आता ऋषिकेश म्हणतो की काय झालं गुलाब, बोल ना. तर ऋषिकेश म्हणतो की शेतकरी समितीचे काही माणसे आपल्या घरी आली होती आणि ती खूप रागावलेली होती आणि ते पैसे मागत होते. ऋषिकेश म्हणतो की हो हो, आज मी त्यांचे सगळ्यांचे पैसे देणार होतो, पण नानांचं हे असं घडलं ना तेव्हा मी इकडे हॉस्पिटलमध्ये आलो. त्यांना म्हणावं तुम्ही काही काळजी करू नका, आज तुम्हाला तुमचे सगळे पैसे मिळतील, द्या बरं फोन त्यांच्याकडे. असे आता ऋषिकेश गुलाबला बोलताच गुलाब म्हणतो की अहो, शेतकरी समितीच्या ते लोकांनी मला धमकावलं आणि मग मी त्यांना हॉस्पिटलचा पत्ता दिला, तेव्हा ते सगळे लोक आता हॉस्पिटलमध्ये यायला निघाली. ते ऐकताच ऋषिकेशला मोठा धक्का बसलेला असतो आणि ऋषिकेश फोन ठेवतो. तेव्हा आता जानकी म्हणते की काय झालं ऋषिकेश? तर ऋषिकेश म्हणतो की शेतकरी समितीचे माणसं आपल्या घरी आली होती आणि त्यांना पैसे द्यायचे होते, पण त्यांनी आता तडक इकडे ते हॉस्पिटलमध्ये यायला निघाले, तर आता इथे जर आले तर ते गोंधळ करतील. तेव्हा आता ऋषिकेश जानकीला म्हणतो की जानकी, मी एक काम करतो, घरून लगेचच चेकबुक घेऊन येतो, तोपर्यंत तू इथे थांब. आणि आता इकडे ऋषिकेश निघून जाताच इकडे जानकी विचार करते की देवी आई शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू देत, सगळं काही ठीक होऊ दे आणि ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येऊ दे. खरं तर तसं तिच्याकडे माझं बारीक लक्ष आहेच, मी तिच्यावर बारीक लक्ष ठेवून आहेच. तर आता जानकी विचार करते की सत्य फार काळ लपून राहत नाही आणि लवकरच नानांना कोणी ढकललं हे सत्य समोर येईलच. इकडे आता हॉस्पिटलमध्ये सुमित्रा देखील हात जोडून नाना शुद्धीवर येण्याची वाट बघत असते. तेवढ्यात पुन्हा ऐश्वर्या सुमित्राजवळ येऊन बसते आणि म्हणते की आई, मला या जानकी वहिनीचा एवढा राग येतोय ना, जो जेव्हापासून तिने नानांना ढकललं ना तेव्हापासून तिच्याबद्दलचा माझ्या मनातून आदरच निघून गेला आहे. ते ऐकून आता सुमित्रा म्हणते की ऐश्वर्या, खरंच तू जानकीला नानांना ढकलल्याचं बघितलं का? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो आई, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आणि हेच सत्य आहे, यासाठी मी आता काय करू? तेव्हा आता लगेचच ऐश्वर्या म्हणते की आई, तुम्ही माझ्यासाठी देव आहात आणि मी तुमची शपथ घेऊन सांगते की जानकी वहिनींनीच नानांना ढकललं आणि हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. पटकन आता सुमित्रा उठून बाजूला होते, तर ऐश्वर्या पुन्हा सुमित्रा शेजारी येते आणि म्हणते की मला कळतच नाही जानकी वहिनी अशा का वागतायत आई, बघा ना तुमच्या वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा त्या खोटं बोलल्या, त्यांनीच खोटे दागिने दिले आणि आजसुद्धा त्यांनी खोटा माझ्यावरती आळ घेतला आणि त्यांनीच नानासाहेबांना ढकललं. काय चाललंय त्यांचं तेच काही कळत नाही.
तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की सत्य हेच आहे की जानकी वहिनीनेच नानांना ढकललंय. ते ऐकून आता बाजूला होत सुमित्रा म्हणते की माझं मन हे मानायला तयारच नाही की जानकीने नानांना ढकललंय आणि दुसरं मनही माझं तेच सांगतंय की आता जानकीसुद्धा काहीतरी सध्या बिथरल्यासारखी करते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की आई, तुम्ही तुमच्या मनाचं ऐका आणि मला वाटतंय की तुम्ही सगळं खरं खरं पोलिसांना सांगून टाकायला हवं. तेव्हा आता सुमित्रासुद्धा विचारात पडलेली असते आणि आता ऐश्वर्या म्हणते की आई, तुम्ही मला वाटतं पोलिसांना इन्फॉर्म करायला हवं, कारण नानांच्या बाबतीत आज जे घडलं ते तुमच्या बाबतीत घडायला नको. तेव्हा आता मनातून घाबरलेली सुमित्रा म्हणते की नाही नाही, मला नाही वाटत की जानकी असं काही करेल म्हणून. तर तेवढ्यात आता समोरून जानकी तिथे येते आणि आता हळूच जानकी त्यांच्या शेजारून जाऊ लागते. तर सुमित्रा थांब असे म्हणत जानकीला थांबवते आणि आता सुमित्रा म्हणते कुठे निघालीस? तर जानकी म्हणते की आई, मी नानांसाठी मंदिरात गेले होते तेव्हा तिथून अंगारा आणला आहे आणि तो नानांना लावण्यासाठी जाते. तर आता लगेचच सुमित्रा जानकीला म्हणते की थांब, अंगाराच लावायचा ना, तर लगेचच तो ऐश्वर्या लावेल, दे तिच्याकडे. तेव्हा जानकीला मोठा धक्का बसतो आणि जानकी म्हणते की आई, काय बोलताय तुम्ही? तर आता ऐश्वर्या म्हणते की जानकी वहिनी, अंगाराच लावायचा होता ना का अजून दुसरं काहीतरी करायचं होतं? तेव्हा आता जानकी अवाक होते. तर आता ऐश्वर्या म्हणते की देताय ना अंगारा? तर आता जानकीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता नाविलाजाने जानकी ती अंगाराची पुडी आता ऐश्वर्याच्या हातात देते. तर तेवढ्यात ऋषिकेश रणदिवे हाय हाय असे म्हणत गावकरी शेतकरी समितीचे ते माणसे तिथे आलेली असतात. तेवढ्यात ते ऐकताच जानकी ही पळतच बाहेर धाव घेते. तर सुमित्रा आणि ऐश्वर्या देखील आता बाहेर येऊ लागतात. तर तेवढ्यात ऋषिकेश ह्या हॉस्पिटलच्या बाहेर जात असतानाच ते लोक ऋषिकेशला अडवतात आणि म्हणतात की कुठं निघाले, आमचे पैसे दिल्याशिवाय आम्ही तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. तर तेवढ्यात पाठीमागून जानकीसुद्धा तिथे आलेली असते. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमची पैशाची सोय झालेली आहे आणि ते पैसे देण्यासाठीच घरी चाललो होतो. तेव्हा आता गावकरी म्हणतात की वा वा, अरे मागच्या वेळेससुद्धा हा असाच बोलला होता. तेव्हा एक गावकरी म्हणतो की तुम्ही आम्हाला काहीही कारणं सांगू नका आणि आत्ताच्या आत्ता आम्हाला इथे आमचे पैसे परत करा. तेव्हा ते शेतकरी लोक म्हणतात की बरोबर आहे, मागच्या वेळेससुद्धा तुम्ही असेच बोलले होतात आणि आज आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही. तेवढ्यात तो आरडाओरडा ऐकून हॉस्पिटलचे डॉक्टर तिथे येतात आणि म्हणतात की अरे थांबा थांबा, काय आरडाओरडा चालला आहे, हॉस्पिटल आहे हे. तेव्हा ते गावकरी लोक म्हणतात की हा इथे आमच्या पैशाचा प्रश्न आहे आणि काही जरी झालं तरी पैसे घेतल्याशिवाय आम्ही इथून यांना जाऊ देणार नाही. आणि तेवढ्यात आता पुन्हा ते गावकरी लोक घोषणा देऊ लागतात. तर तेवढ्यात पाठीमागून गाडीतून सयाजीराव तिथे आलेले असतात. गा गा दरवाजा उघडून थांबा असे म्हणत आता सयाजीराव तिथे येतात. तेव्हा सयाजीरावला बघून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो.
इकडे आता नाना हे शुद्धीवर येतात, तर डॉक्टरला आता नाना त्यांना काहीतरी महत्त्वाचं सांगायचं बोलतात, तर तेवढ्या सुमित्रा तिथे आलेली असते आणि आता सुमित्रा म्हणते की काय सांगायचं आहे तुम्हाला. आणि आता ताबडतोब डॉक्टर म्हणतात की थांबा, मी तुमच्या कुटुंबातील कोणाला तरी बोलावतो. आणि डॉक्टरांनी आता नानांना काहीतरी सांगायचं आणि नाना शुद्धीवर आल्याचे आता सुमित्राला सांगितलेले असते. ताबडतोब सुमित्रा ही आता नानांकडे येते, तेव्हा आता नाना कडे बघत सुमित्रा म्हणते की काय सांगायचं तुम्हाला. तेव्हा आता नाना सुमित्रा लगेचच नानाच्या समोर कान करते आणि नाना हे सुमित्राच्या कानात सगळ्यात मोठे भयानक सत्य सांगतात आणि ते ऐकून आता सुमित्राचा पायाखालची जमीन आणि काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि आता नानांनी खरे सत्य सुमित्रासमोर आणलेले असते. तर इकडे जानकी ऐश्वर्याकडे येत म्हणते की ऐश्वर्या, आता तुझा खरा चेहरा लवकरच समोर येणार आणि एव्हाना तो आला देखील असेल आणि नाना शुद्धीवर येऊन त्यांनी आता आईंना आत्तापर्यंत सत्य सांगितले देखील असेल. तेव्हा आता ऐश्वर्याला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता नानांनी सुमित्राच्या कानात काय सांगितलं असेल, तर आता ऐश्वर्याचा खरा चेहरा सुमित्रासमोर आला असेल का? तर आता खरे सत्य समोर येऊन सुमित्रा आता कोणते पाऊल उचलणार, तर जानकी काय करणार हे बघण्यासाठी आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.